नमस्कार मंडळी, तर तुम्ही बघत असाल चिऊ माऊ मी आणि पिंपळ करताय आम्ही निघालो आहे बाहेर. बाहेर म्हणजे आम्ही निघाले स्कूलमध्ये. त्याचं कारण असं की आज आहे चिल्ड्रन डे सेलिब्रेशन, तर स्कूलमध्ये फन फेअर पार्टी चाललेली आहे. तर पॅरेंट्स लोक बघा किती गेटच्या बाहेर उभे आहेत आणि इथे आम्ही आता आतमध्ये एंट्री केलेली आहे. तर एंट्री करताच बघा स्टॉल आपल्याला बघतायत बघायला भेटतात. तर प्रत्येक ठिकाणी फूड लावलेले आहेत आणि गेल्या वर्षी आपणही बघा स्टॉल लावलेला होता, आपण बनवलेले ते आप्पे, तर ते आपले पदार्थ सगळे संपलेले होते. तर आता बघा आम्ही आलेलो आहे इथे आणि मुलींनी सुरुवात केली आहे फोटो काढायसाठी. तर मा फोटो काढताना माऊच्या डोळ्यावरती खूप सूर्यप्रकाश येत होता, त्याच्यामुळे ती तिथून निघाली, डोळेच उघडायला होत नव्हते, म्हणून नक्षत्रांनी खुशी फोटो काढायला उभे राहिले. तर इथे बघा किती स्टॉल लावलेत, भरपूर प्रकारचे स्टॉल लावलेले आहेत. तर आता बघा चिवमाऊ आलेत आणि त्या बोलतात की मम्मी आपण आता काहीतरी खाय प्यायला घेऊया. तर नम्रता बघा लगेच पळाली तिथून, बघते ती आता कुठे काय स्टॉल लावला. तर बघा प्रत्येक ठिकाणी मोमोज आहेत, मेंदूवडा आहे, उत्तप्पा, डोसा, पिझ्झा, फ्राईड राईस, खूप खूप प्रकारचे आयटम आहेत. आपण बघेल तेवढं कमी आहे. तर बघा आता इथून आम्ही खूप ठिकाणी फिरलो आणि नंतर चिवला भेटली तिची मैत्रीण दिशा. दिशाला भेटून मग आम्ही परत निघालो. तर इथे आल्यानंतर माऊ बोलते मम्मी मला गुलाबजाम पाहिजे, म्हणून तिच्यासाठी घेतला आहे एक प्लेट गुलाबजाम. ते फक्त आहे वीस रुपयाला. तर आता पैसे द्यायचे होते, तर माऊला बोलली माऊ पैसे द्यायचे आहेत, तर तिने माझ्याकडनं वीस रुपये घेतले आणि त्या काकीला दिले. तर बघा तिने स्वतःहून पैसे देऊन आता पटकन गुलाबजाम खायचे तयारीत आहे. तर तिने गुलाबजाम फस्त केलेले आहेत लगेच. आणि त्यानंतर बोलली की आता मंचुरियन खायचं आहे, तर मंचुरियन भजी घेतली आणि तिच्या प्लेट माऊच्या प्लेटमध्ये मी चटणी घेतली नव्हती, तर तिला इथं दिसला की चणा, मग तिने चणा तो हाताने सरकवला. तर चिऊ ओरडली की असं नाही करायचं माऊ म्हणून. तर ते बघा, कारण की आम्ही चटणी काय घेतली नाही, तिखट अशी हिला जमणार नाही म्हणून ती चिऊच्या ताटातली चटणी घेऊन खाते. तर इथे बघा बहुतेक मुलं पॅरेंट्स लोक खूप म्हणजे पदार्थांचा आस्वाद घेत आहेत आणि खूप छान टेस्टी प्रकारचे फूड आहेत. तर बघा आता आपल्याला तिथे पण जायचं आहे. तर इथे आल्यानंतर बघा माऊनी घेतला केक आणि तिला भेटली. तर चिऊला मिळालेली आहे तिची स्कूल फ्रेंड, तर ही आहे स्वरा चंदनकर, तर ही पण भेटली. आणि इथे बघा चिऊ माऊला तर केक घेतला होता, त्याचबरोबर नक्षत्राही केक खात आहे आणि यांची गपशप चाललेली आहे. माऊचा आता केक संपलाय, ती बोलते मम्मी डिश फेकून द्यायची. इथे नम्रताला आहे खुशांसाठी गुलाबजाम घेऊन, का तर त्याला खायला जमत नाही. मग आम्ही विचार केला की आता आम्ही काय करायचं, आम्ही काय घ्यायचं, म्हणून मग मी गेली आहे चना मसाला खायला, कारण की चना मसाला मला भरपूर आवडतो, चना चाट. तर तो घेतला आहे, हा फक्त आहे वीस रुपयाचा एक प्लेट. तर बघा किती भरपूर प्रमाणात भेटलेला आहे, असं नाही की थोडंसंच आहे. तर मी टेस्ट केलेला आहे आणि नम्रताला बोली कर, तर ती बोली थांब जरा म्हणून. म्हणून मी बोलली की चिऊ तू खाते का, तर चिऊ बोली पहिलं पाणी पिऊ दे. तिचं झाल्यानंतर माऊला बोलली, तर माऊ नको बोलली, तिला काहीतरी अजून केक पाहिजे होता. तर बघा इथे खूप मुलं आलेली आहेत आणि आम्ही आता टेस्ट करून सगळं काही खाऊन पिऊन निघालेलो आहे बाहेर. तर आता बघा चिऊ आणि नक्षत्र जात आहेत आणि त्या पळत सुटल्या, त्यांच्या मागे मागे माऊ पळत सुटली आणि माऊच्या मागे मागे खुशांश पळत सुटला. का तर त्यांना वाटलं की ह्या कुठेतरी चालले आहेत म्हणून. तर आम्ही आता निघालेलो आहे गेम एरियामध्ये. तर माऊ बघा पळत पळत सुटली अगोदरच, कारण की तिला तिथे गेम दिसले.
म्हणून ती निघाली पळत पळत पुढे. तर आता आम्ही पण इथून निघालो आणि आम्ही विचार केला की खूप काही प्रकारचं आयटम खावं म्हणून, पण आम्हाला ह्यावेळी नाही भेटले, कारण की पहिली बॅच आली ना त्यांनी सगळं संपवून टाकलेलं, त्यामुळे आम्हाला जे होतं तेच घ्यावं लागलं. पण खूप छान होतं, टेस्टी होतं. तर बघा आता आम्ही आलो गेम एरियामध्ये. तर इथे इथे गन शॉट चाललेला आहे. माऊ बोलते की तिला खेळायचं आहे, मेले नंतर बघूया. तर आम्ही खूप प्रकारचे गेम आहे तिथे, ते बघतोय की मुलं कोणता खेळतील कोणता नाही. इथं थ्रो बॉल चालला होता. ह्या बघा इथले तर बेंच सगळे रिकामे झाले, त्यातले सगळे गिफ्ट्स काय गेम संपले होते. तर इथे एका मुलाने बघा बॉल मारायचे होते, इथे ग्लास होतं त्यांनी मारलं त्या मुलाला. तर आता इथून आम्ही आलो पुढे पुढे. तर खूप गेम होते पण हे जमणार नव्हते माऊला. मग शेवटी विचार केला काय घ्यायचं, मग आम्हाला दिसला लकी ड्रॉ. लकी ड्रॉ म्हणते दहा रुपये होते आणि त्यामध्ये तीन चिठ्ठी काढायच्या होत्या. तर त्यामध्ये पर्यंत खुशांश आणि नक्षत्राने तीन चिठ्ठ्या काढल्या. आणि मग माऊ बोलते की मम्मी मला पण करायचं आहे. मग तिला मग मी बोलली की आता तुम्ही डाय घ्या म्हणून. मग चिऊनी घेतले, तिने तीन चिठ्ठी काढल्या. आणि त्यानंतर बघा माऊ एक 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 शोधून चिठ्ठी काढत आहे. तर ती रेड पिंक ब्ल्यू असं तिचं चाललेलं आहे. आणि ह्या चिठ्ठ्या खोलून झाल्यानंतर बघितलं की चिऊला तर काही लागलं नाही, म्हणून आता माऊच्या चिठ्ठ्या आम्ही उघड्या करून बघतोय. तर ओपन केल्यानंतर बघितलं तर काहीच लागलेलं नव्हतं, फक्त नक्षत्राला कुरकुरे लागले, बाकी या तिन्ही मुलांना काही लागलं नाही. त्यानंतर ह्या मुलांचे मी फोटो काढायला घेतले, किती छान फोटो येतात बघा इथे. इथून झाल्यानंतर नक्षत्र आणि खुशांचे फोटो काढले आणि त्या तिघांचे म्हणजे दोघा दोघांचे फोटो काढून चौघांचे फोटो एकत्र काढले. त्यानंतर मग आम्हालाही मोह आवरला नाही म्हणून आम्ही आमचेही फोटो काढले तिथे आणि खूप छान वाटलं तिथे येऊन. तर आता आम्ही निघतोय कारण की खूप गेम झालेले आहे. मुलं जेवढं बघतील तेवढं गेम त्यांना खेळायला पाहिजे. तर ते सगळं झाल्यानंतर आम्ही निघालो आहे घरी जायला. तर आता आम्ही निघालो स्कूलच्या बाहेर. तर नम्रता जाणार आहे तिच्या घरी, मी जाणार आहे माझ्या घरी. तर चिल्ड्रन डे सेलिब्रेशन करून खूप छान वाटलं, मुलंही खुश झाले. म्हणजे हे यांच्यासाठी एक सेलिब्रेशनच होतं, खूप एन्जॉय केला. तर चला मग आता आम्ही एन्जॉय केलेला आहे. तर आता मी माझा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय.